नमस्कार मित्रांनो, मी वैभव कांगणे, रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये ॲज अ हेल्थ कन्सल्टंट म्हणून काम करतोय. आज आपण गाव सावखेडा, तालुका वैजापूर या ठिकाणी आलो आहोत. तर गणेश सर आणि रामनाथ सर यांच्या माध्यमातून आपण ताईंना औषध दिलं होतं, अमृत ज्यूस. तर औषध घेण्यात त्यांना काय प्रॉब्लेम होता आणि औषध घेतल्यानंतर त्यांना कसा result आलाय हे आपण ताईकडनं जाणून घेऊया. नमस्कार ताई.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम होता ते पण सांगा.
माझं नाव अश्विनी सागर शिंगारे. मला पहिले ना म्हणजे 5-6 महिन्यानंतर रक्त म्हणजे कमी होत होतं.
हां हां
तर दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टर काय सांगायचे की रक्त कमी असल्यामुळे नख आहे ना असे पोकळ होत होते.
पोकळ होता.
हां, म्हणजे निम्मेच नख पोकळ होते आणि निम्मे हे होते पुढे. हां, तर आता ते पूर्ण भरलेत.
भरले.
हां, म्हणजे त्याला आहे ना धक्का लागला की त्रास होत होता.
म्हणजे धक्का जर लागला तर तुम्हाला त्रास व्हायचा?
तरी त्रास होत होता.
आता होतो का?
नाही, आता नाही होत.
बरं.
हां.
आणि अजून?
आणि हे हाताच्या शिरा आहे ना, या पूर्ण दिसत होत्या. तर ते आता
हा, आता रक्त कमी म्हटलं होते दिसणारच आहे, पण आता ते क्लिअर झालंय.
हां, भरत चालल्या त्या. आणि मूळव्याधचा पण त्रास होता, त्याला पण फरक पडला.
अच्छा.
हां.
तर ताईंना मूळव्याधाचा सुद्धा त्रास होता, ताईंना मूळव्याधाला पण चांगला result आलाय. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस मी त्यांना भेटलो होतो त्यांचा चेहरा एकदम असा सुकलेला दिसायचा, पण आता चांगला ग्लो दिसतो त्याच्यावरती, नाही का, एकदम टवटवीत. तर अशा प्रकारे ताईंना result आलाय. तर तुम्हाला काय हा, तब्येत पण सुधारली.
आणि तब्येत पण सुधारली थोडी.
त्यावेळेस लय बारीक होता नाही का ताई?
जास्त.
हा.
आता फरक पडला.
बरं आहे. आणि अजून तुमचा कोर्स पण बाकी आहे?
हा, बाकी आहे.
बरोबर. फक्त 1 ते 1.5 महिना झाला औषध घेऊन आणि 3 बॉटल संपल्या माझ्या अंदाजे.
हो, 3.
अजून 3 बॉटलचा त्यांना कोर्स पूर्ण करायचा आहे. तर तुम्हाला काय वाटतं ताई, औषधांनी फरक पडतोय?
हो, फरक पडतोय, घ्यायला पाहिजे.
प्रत्येकाने घ्यायला पाहिजे. तर ताईंचं म्हणणं असं आहे का ज्याला पण प्रॉब्लेम असेल त्यांनी औषध घ्यायला पाहिजे. आणि माझं म्हणणं असं आहे, ज्याला काही प्रॉब्लेमच होऊन द्यायचा नाही त्यांनी सुद्धा औषध घेतलं पाहिजे. का की आपल्या बॉडीसाठी एक फूड सप्लिमेंट आहे. तर धन्यवाद ताई, तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल. हर हर रियांश, घर घर रियांश.